Anjangaon Surji तालुक्यातील उपकेंद्र कुंभारगाव येथे मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये तालुका वैद्यकीय अधिकारी डोंगरे, स्त्रीरोग तज्ज्ञ नालट, प्राथमिक आरोग्य केंद्र सातेगाव येथील वैद्यकीय अधिकारी जयस्वाल, तेथील पूर्ण अधिकारी व कर्मचारी वृंद, गावातील सरपंच इंगळे, उपसरपंच उमप, पोलीस पाटील राजगुरू, तंटामुक्त अध्यक्ष ठाकरे तसेच गावातील प्रतिष्ठित मंडळी कार्यक्रमाला आमंत्रित केले होते. या कार्यक्रमामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, पात्र जोडपी तसेच विधवा महिला यांना बोलविण्यात आले होते. त्यांना तिळगुळ देऊन संक्रांतीचे वाण देऊन त्यांची ओटी भरण्यात आली. या कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश म्हणजे महिलांनी तसेच त्यांच्या कुटुंबातील आरोग्यासंबंधी माहिती देणे, जसे गरोदर असल्याची लवकरात लवकर नोंदणी करणे, लसीकरण, अंगावर चट्टे असल्यास लवकरात लवकर सांगणे, 2 आठवड्याचा खोकला असल्यास सांगणे आणि काही समस्या असतील तर आरोग्य विभागाला सांगणे. तसेच या कार्यक्रमामध्ये माता सुरक्षित तर घर सुरक्षित या मोहिमेअंतर्गत माहिती दिली गेली होती. कुष्ठरोग व क्षयरोग, तंबाखू मुक्ती याबाबत माहिती देऊन शपथ घेण्यात आली.
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर, माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा, यासाठी मी प्रयत्न करेन.
उगती है धूप, अविनाश के हाथ में गुलाब का फूल.
निळ्या आकाशात चमकतात तारे, टीनाचं नाव घेता लक्ष द्यावं सारे.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष, मी आहे अशोकरावांची विशेष.
टाळ वाजे, मृदुंग वाजे, वाजे वीणा, वैशालीचे नाव घेते वंदे मातरम म्हणा.
धृतराष्ट्र होते आंधळे म्हणून गांधारी बांधत होती पट्टी. धृतराष्ट्र होते आंधळे म्हणून गांधारी बांधत होती पट्टी. योगेशराव आहेत हट्टी, पण माझ्याशी कधीच नाहीत करत कट्टी.
वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात खोल्या, सात खोल्यांना सात दारं, सात दारांना सात कड्या, सात कड्यांना सात कुलप. चिरेबंदी आहे माझा वाडा, पाण्यात पोळी, स्वयंपाकात आचारी, वैभवरावांचे जीवावर मी झाले कारभारी.
या कार्यक्रमाचे नियोजन कुंभारगाव येथील समुदाय आरोग्य अधिकारी ईश्वरी इंगळे, आरोग्यसेविका स्वप्ना मेन, आरोग्यसेवक होपळ, आशा वर्कर मुक्ता वानखडे, श्रीमती खंडारे, श्रीमती घोगरे यांनी केले. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.
मला जाणीव आहे.